आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाट हा आदिवासींच्या चालीरीती, परंपरा व संस्कृतीने ओळखला जातो. आदिवासी समाजाला मेळघाटात मोठा मान प्राप्त झाला आहे. अशा या परिस्थितीत धारणी तालुक्यातील कुसुमकोट बुद्रुक या गावामध्ये आदिवासींच्या दैवतांचे अनधिकृतपणे विसर्जन करून आदिवासी समाजाच्या धर्माशी खेळ खेळून संपूर्ण समाजाचा धार्मिक भावनेची एक प्रकारे खिल्ली उडवण्याची घटना घडताच संपूर्ण मेळघाटात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार गेल्या अठरा सप्टेंबर रोजी गणेशजीचे विसर्जन करण्यात आले होते. याच रोजी कुसुमकोट बुजुर्ग येथील हनुमानजीच्या मंदिरात स्थापित गणेश उत्सव मंडळाद्वारे आदिवासी समाजाच्या दैवतांची अनधिकृतपणे मध्य प्रदेशातील शेखपुरा येथील तापी नदीच्या भव्य पुलावरून नदीत विसर्जित केल्याचा खळबळजनक प्रकार गेल्या शनिवारी समोर आला होता. आदिवासी समाजातील नागरिक जेव्हा आपल्या देवी मातेला टीका लावण्याकरिता मंदिरात गेले असता त्या ठिकाणी आपल्या मातेसह इतर देवतांची प्रतिमा मंदिरातून अदृश्य झाल्याचे त्यांना दिसून आले. तदनंतर विचारपूस केली असता सदर दैवताची प्रतिमा नदीत विसर्जित केल्याची माहिती गावकऱ्यांना प्राप्त झाली. यानंतर कुसुमकोट गावाचे वातावरण तापून संपूर्ण आदिवासी समाज मंदिर परिसरामध्ये जमा झाला व आमचे दैवत जसे होते तसे परत आणा अशी मागणी जोर धरून होते. कुसुमकोट येथील पोलीस पाटील यांनी सदर प्रकरण तब्बल आठ दिवस दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला. मात्र शेवटी हे प्रकरण आदिवासी समाजाच्या धर्माशी निगडीत असल्यामुळे आदिवासी समाजाची भावना पेटली व शेवटी त्यांनी मंगळवारी दुपारी शेकडोंच्या संख्येत धारणी पोलीस स्टेशन गाठले व आपली लेखी तक्रार दाखल केली. या दरम्यान पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांनी शेखपुरा येथील तापी नदीच्या तटावर जाऊन विसर्जित केलेल्या दैवतांची पाहणी करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. मात्र तापी नदीमध्ये प्रमाणापेक्षा जास्त पाण्याचा प्रवाह असल्यामुळे सदर दैवत आता मिळणे अशक्यच मानले जात आहे. बातमी लिहेस्तोर सदर प्रकरण धारणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले होते. संबंधित अनधिकृतपणे दैवतांचे विसर्जन केलेल्या इसमावर गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू होती. आता आदिवासी समाजाकडून आमचे दैवत तसेच्या तसे परत करा, अन्यथा भविष्यात कोणतीही अनुचित घटना घडण्याबाबत इशारा समाजाच्या काही प्रौढ व्यक्तींनी दिला आहे. आता सदर प्रकरणात पुढे कोणत्याही क्षणी कोणतेही नवीन प्रकरण समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हे विशेष.
तुकाराम मांगू जावरकर, कुसमकोट मेरा रहना है और बचपन से मेरा दादा पुरखों का टाइम से रहा हुआ है। मैं मेरा मानना ये है कि हमारे जो भगवान है, हमारे को वो भगवान जहाँ से उठाए हमको वहीं भगवान चाहिए और हमारे को वही वाला भगवान चाहिए। इसलिए सबसे प्रार्थना करता हूँ किसी से भी कि हमारे भगवान हमको वापस होना।
तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.